ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील फुलसिंग नगरात शेजाऱ्याच्या जाचाला कंटाळून विष प्राशन करणाऱ्याचा अखेर मृत्यू. पुसद ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असलेल्या फुलसिंग नगर येथे घरकुल बांधण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला होता. त्यानंतर पती पत्नीला मारहाण करीत जखमी केले होते. याच जाचाला कंटाळून विष प्राशन करणाऱ्या व्यक्तीचा यवतमाळ येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. ही दुर्दैवी घटना दिनांक 11 जून 2025 रोजीच्या 9:30 ते दिनांक 12 जून 2025च्या 1 वाजताच्या दरम्यान घडली होती. नीलाबाई भीमराव पवार, वय 52 वर्ष, राहणार फुलसिंग नगर, तालुका महागाव यांनी दिलेल्या तक्रारीवरून गावातच राहणाऱ्या मारुती सूर्यभान शिकारे, वय 60 वर्षे व संजय मारुती शिकारे, वय 40 वर्षे यांच्यासह त्याच्या एका साथीदाराविरोधात दिनांक 19 जून 2025 रोजीच्या दुपारी 2 वाजून 11 मिनिटांनी विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले आहे. तर उपचारादरम्यान भीमराव पवार यांचा यवतमाळ येथे मृत्यू झाला आहे. ग्रामीण पोलीस ठाण्याच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नीलाबाई व त्यांचे पती भीमराव यांच्यासोबत जागेवर घरकुल बांधण्याच्या कारणावरून मारुती व त्याचा मुलगा संजयने घटनेच्या दिवशी वाद निर्माण केला होता. त्यानंतर शिवीगाळ करीत नीलाबाईला लाथाबुक्क्यांनी तसेच भीमरावला चपलीने गालावर मारून जखमी केले होते. सोबतच दोघांनाही जीवाने ठार मारण्याची धमकी दिली होती. याच जाचाला कंटाळून भीमरावने विष प्राशन केले होते. त्यानंतर त्यांना यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात उपचाराकरिता नेले असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. प्रकरणाचा अधिक तपास ग्रामीण पोलिसांकडून केला जात आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.